मित्र आणि मैत्रिणींना माझा सगळ्यात आधी सलाम आहे बेटा तुम्हाला, कारण गेल्या चार चार तासापासून तुम्ही पाहताय. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या संस्थेचे सचिव आदरणीय डॉक्टर प्रशांतजी सब्बनवार, संस्थेच्या अध्यक्षा आमच्या काकू आदरणीय कुसुमताई सब्बनवार, या व्यासपीठावर उपस्थित असलेली सगळी जाणकार नामवंत विविध क्षेत्रातली मंडळी, मी सगळ्यांची नावं घेऊन वेळ दवडणार नाही, कारण माझ्या प्रत्येक मुलीच्या चेहऱ्यावर आता सुख तर आहेच या सोहळ्याचं, परंतु भूकही आहे पोटात, आणि म्हणून जास्त तुमच्यात मी सांगणार नाही. या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेल्या सर्वांची नावं क्षमा करा, मला मी घेणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, वास्तविक पाहता हा सोहळा होता आमच्या राज्यस्तरावर गेलेल्या विज्ञान प्रयोगाच्या विद्यार्थिनी आणि शिक्षकांचा, परंतु एवढं मनामध्ये औदार्य लाभलेलं व्यक्तिमत्व या ठिकाणी उपस्थित आहे, ज्यांनी आमच्या छोट्या छोट्या उपक्रमांची स्टेटस आपल्या मोबाईलमध्ये ठेवतात असे आमचे सचिव आदरणीय डॉक्टर प्रशांत सब्बनवार सर, आणि प्रकर्षानं मला उणीव भासते आमच्या संस्थेच्या संस्थापक सचिवांची आदरणीय कैलासवासी गंगाधर सेठ सब्बनवारांची. त्यांनी मला संधी जर दिली नसती तर मला इथं उभं राहता आलं नसतं. त्यांच्या त्यांनी दिलेल्या संधीचं सोनं केलं की न केलं हे मला माहिती नाही, परंतु निश्चितपणे त्यांनी दिलेल्या विचारसरणीवर मी चालणार आहे आणि प्रामाणिकपणे माझा जो पेशा आहे तो अत्यंत चांगल्या पद्धतीने मी सांभाळणार आहे. मी ते जरी आमच्यामध्ये नसले तरी सतत ते आमच्यामध्ये आहेत असा भास मला होतो. अतिशयोक्ती नाही संस्थेची किंवा संस्थापकांची, परंतु ही सकाळी पायरी ओलांडल्याबरोबर अगोदर ज्यांच्या प्रतिमेचं मी दर्शन घेतो आणि त्यानंतर मग माझा सगळा दिवसभराचा जो काही खेळ चालतो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या संस्थेनं, शाळेनं साधारणतः एकोणीसशे सत्याऐंशीची स्थापना, त्यावेळी मी नव्हतो, मी नंतर आलेलो आहे. माझ्यापेक्षाही ज्येष्ठ आणि श्रेष्ठ बुद्धीने, ज्ञानाने, मनाने, विचाराने श्रेष्ठ असलेली मंडळी इथं आहे.
ज्यावेळी आदरणीय आमच्या साईनाथ बाबळीकर सरांनी त्यांच्या स्वतःची अडचण, वैयक्तिक अडचण सांगून मुख्याध्यापक पदाचा राजीनामा दिला, वास्तविक पाहता अत्यंत ब्रिलियंट व्यक्तिमत्व म्हणून आम्ही ज्यांच्याकडे पाहतो आदरणीय साईनाथजी बाबळीकर सर, खरं तर ते या पदासाठी एबल होते, पात्र होते. एका युवला जेवढं ज्ञान पाहिजे, जिल्हा सांभाळणारा जो युवा आहे, एका युवाला जेवढं ज्ञान लागतं तेवढं ज्ञान किंबहुना त्या त्यांच्यापेक्षा जास्त ज्ञान असलेलं व्यक्तिमत्व आमच्याकडे आहे. एकच साईनाथजी बाबळीकर नाही, आता ज्यांचा उल्लेख झाला आहे जिल्हाधिकारी म्हणून ज्यांनी कादंबरी दिली, फार मोठी कादंबरी आहे सर, अत्यंत सुंदर कादंबरी आहे. मला इंग्रजी येत नाही, परंतु माझ्या मुलानं ती कादंबरी वाचली आणि मला त्या कादंबरीतला आशय, त्या कादंबरीतली स्टोरी सांगितली. अशी जल्लादकार आमचे रविकांत शिंदे सर आहे. माझ्यापेक्षाही ज्येष्ठ असलेले आमचे हिंदीचे अध्यापक प्राध्यापक गोविंद अलवार सर. सर मला सांगायला हरकत नाही की ही जी सगळी टीम आहे, ही टीम आहे म्हणून मी आहे, मी आहे म्हणून टीम नाही, माझे विद्यार्थी आहेत म्हणून मी आहे. ज्या क्षेत्रामध्ये मी माझ्या विद्यार्थ्यांना पाठवतो त्या ठिकाणाहून रिकाम्या हाताने आलेला विद्यार्थी मला पाहायला मिळाला नाही सर, हे मी माझ्या भाग्य, शाळेचं भाग्य समजतो. इतके सुंदर विद्यार्थी, इतके टॅलेंटेड विद्यार्थी माझ्याकडे आहेत. आम्ही गेल्या वर्षी सेमी इंग्रजी पालकांच्या मागणीवरून, विद्यार्थ्यांच्या मागणीवरून सुरुवात केलेली आहे. त्याचबरोबर आमची फक्त मुलींची शाळा होती, साधारणतः पस्तीस चौतीस वर्ष आम्ही मुलींची शाळा केली, परंतु गेल्या वर्षी आम्ही विद्यार्थ्यांनाही माझ्या शाळेमध्ये येता आलं पाहिजे म्हणून आम्ही संस्थेनेही त्यामध्ये लक्ष घालून आम्ही को एज्युकेशन केलं आहे. म्हणजे पाचवी ते नाही तर पहिली ते बारावीपर्यंत माझ्या शाळेमध्ये विद्यार्थिनींसोबत विद्यार्थीसुद्धा शिकू शकतात. त्याचबरोबर अद्ययावत कम्प्युटर कक्ष आमच्याकडे आहे. आम्ही प्रोजेक्टरवरती विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रकारचं मार्गदर्शन करतो वेगवेगळ्या विषयाच्या अनुषंगानं. या सगळ्या गोष्टी या ठिकाणी मला तुम्हाला सांगायला अभिमान वाटेल. आणि प्रत्येक गोष्टीमध्ये आमच्या संस्था चालकांचं अत्यंत बारकी बारकाईचं लक्ष असतं. इतकंच काय, सकाळी आमच्या काकू ज्यावेळी येतात, कल्याण सर त्या झाडाला पाणी टाकलं नाही बघा, पानं वाळले. म्हणजे या परिसरातल्या प्रत्येक झाडावर प्रेम करणारी माणसं, विद्यार्थी, शिक्षक ही इथं पाहायला मिळतं. मी धन्यवाद देतो संस्थेला आणि देव पाहावयाशी गेलो माझा मीच देव झालो असंच मला कधी कधी वाटतं. आणि माझ्या कृतीचं या ठिकाणी जे काही गौरव केला त्याबद्दल मी सगळ्यांचेच अंतःकरणातून आभार मानतो. माझ्या हाकेला, माझ्या शब्दाला ओ देऊन या ठिकाणी माझे मित्र नंदू पोतारी सर असतील, आमचे प्राध्यापक बोधनकर सर असतील, आमचे कमठाणे सर असतील, आदरणीय देगलूरकर सर असतील, आदरणीय नागरगोजे सर असतील. नागरगोजे सरांबद्दल जर बोलायचं झालं तर गेल्या तीन महिन्यामध्ये आमच्या कुंडलवाडी शहरामध्ये जे काही अवैध धंदे चालत होते त्या धंद्यावरती आळा घालणारा हा पहिला माणूस आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या.
आणि जी तरुण पिढी जी तरुण पिढी गुटख्याच्या नादी लागते तो गुटखा बंद करण्यामध्ये ज्यांनी पुढाकार घेतला असे नागरगोजे साहेब. जी दारूबंदी करण्यामध्ये ज्यांचा पुढाकार आहे, अवैध ठिकाणी जी दारू विकली जाते त्यावरती बंदी घालण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. इतकंच नव्हे, काल संक्रांत जी झाली त्या निमित्तानं आपण जो पतंग उडवतोय ना, त्या पतंगाचा मांजा हा नायलॉनचा असू नये, एखाद्याचा गळा कापल्या जाईल, एखाद्याचा हात कापला जाईल, एखाद्याला इजा होईल, इथपर्यंत बारीक लक्ष ठेवणारा माणूस नागरगोजे अत्यंत कर्तव्यदक्ष पी एस I या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. आता आदरणीय आमच्या साईसेटनी या ठिकाणी अतिशय सुंदर, ते त्यांच्याबद्दल बोलावं काय, ते राजकीय नाहीत पण राजकारणात आहे, त्यांच्याशिवाय राजकारण चालत नाही कुंडलवाडीचं, हेही तितकंच खरं आहे. सहकार क्षेत्रामध्ये आहेत, अनेक वर्ष सोसायटीचा कारभार त्यांनी पाहिला. त्याचबरोबर आध्यात्मिक शिदोरी सदैव बरोबरीने घेऊन चालणारा आणि सगळ्यांना वाटणारा, स्वाध्यायाची शिदोरी सर्वांना वाटणारा असा हा व्यक्ती आमच्या इथे आहे, याचाही आम्हाला अभिमान आहे. ज्यांच्या दाराला आलेला कुठलाही व्यक्ती रिकाम्या हाताने परत जात नाही, आम्ही कधी कधी त्यांना म्हणतो तसं ते आमच्या गावचे कर्णच आहे, कर्ण अतिशय उदार व्यक्तिमत्व आहे, प्रत्येकाला मदत करणार आहे. या ठिकाणी एका शब्दाला त्यांनी आले, कालही वास्तविक पाहता काल येऊन त्यांनी शाल पांघरली, आज दोन शाली झाल्या, एवढी मायेची ऊब ते नेहमी आम्हाला देत असतात. या ठिकाणी भक्ती गणेश मंडळाचे आमचे मित्र राजेश कळसाईत असतील, आमचे युवाई प्रकाशराव मेरगेवार असतील, ज्यांना आम्ही नात्याने युवाई म्हणतो. या ठिकाणी असलेला माझा स्टाफ आहे, आमचे नूतन पोलीस पाटील श्री संतोषजी, त्यांना बोलायचं होतं परंतु वेळेअभावी ते बोलले नाही. सगळ्याच या ठिकाणी नागुलवार आहेत, माझे सगळे पत्रकार बांधव आहेत, मुकेश जोशी आहेत, या सगळ्यांनी या कार्यक्रमाला शोभा वाढवली. या ठिकाणी तुम्ही आलात त्याबद्दल मी तुमच्या सदैव ऋणात राहील आणि मी आपली या ठिकाणी रजा घेतो. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. या ठिकाणी आमच्या विद्यार्थ्यांचं कौतुक आणि माझा गौरव करण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित झालात त्याबद्दल सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि मी माझी रजा घेतो.